Hello friend, good evening. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी तर बिलकुल मजेत नाही. माझ्या डोक्यावर खूप ट्रस्ट आलेला आहे, कारण मला खूप टेन्शन येईल आहे पुढचं माझ्या आयुष्याचं कसं होईल. मला बोलू पण वाटत नाही. आत्ता ना मी पहिलं तुम्हाला सतत म्हणायचे माझं दुखायले दुखायले, पण आज ह्या व्हिडिओमध्ये म्हणते माझं दुखायले. खरंच माझ्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही. बापरे, किती त्रास व्हायलाय मला यार. चला, मी काय म्हणत होते, माझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही की माझं दुखायला लागले, पण खरंच दुखतंय आज. मी लय टेन्शन घेतलंय आज दिवसभरात. कोर्टाचं, घरचं, लेकरांचं, कामाचं, पुरे जिंदगीचं टेन्शन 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 टेन्शननं माझं डोकं पागल झालंय. मी काय करू मला काही कळत नाही. मी पाणी पिते पहिलं, मला लई तहान लागली. ओके, ठीक आहे. तहान लागली होती, तंदूर खाऊन आले त्यामुळं. तर आत्ता मला व्हिडिओ काढायचा नव्हता, कारण खूप उशीर झालेला आहे. रात्रीचे एक वाजलेले आहेत. मी एक दीड घंटा झाला असेल ड्युटीवरून आलेली. झोपण म्हणलं होतं पण काही झोप येईना. आणि मला खूप म्हणजे सकाळपासून डोक्यात प्लॅन होता की मला खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ काढायचा आहे. मी त्या विषयावर व्हिडिओ मागच काढणार होते, पण कधी कधी वाटायला की नाही काढावं, कधी कधी वाटायला की काढावं. आणि म्हणलं हां ठीक आहे, आपण एवढे तर व्हिडिओ काढतो, पण चांगल्यासाठी पण एक व्हिडिओ काढावा, ह्यासाठी हा व्हिडिओ मी काढत आहे मित्रांनो. तर कसं आहे, चॅनलला कोणी नवीन असेल ना तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा तर व्हिडिओ होईल तितका शेअर करा आणि होईल तितके लाईक करा, होईल तितक्या कमेंट करा. भले एक वेळेस माझा एक सबस्क्रायबर वाढला नाही तरी चालेल, पण ह्या व्हिडिओला होईल तितकं शेअर करा. हा व्हिडिओ चौकड पोहोचला पाहिजे, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महत्त्वाचा म्हणजे एवढी वाईट वाईट दुर्घटना घडलेली आहे आपल्या परळीमध्ये, तालुका परळी, जिल्हा बीड. अमानुषपणे पाच वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केला. कसं असते ना मित्रांनो, माणसाच्या जन्माला आलंय म्हणून माणसानं जनावरासारखं वागू नये, माणसासारखं वागावं.
अहो, एवढं निर्दयी होतेत का कोणी? पाच वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केला, बलात्कार केला. तिचे आई वडील पंढरपूरवरनं परळीमध्ये कामासाठी आलेले, म्हणजे त्यांच्याकडं घर नाही, त्यांना म्हणजे खूप खूप त्यांची नाजूक परिस्थिती. असे लोक तिथं काम करून खायला येतात रेल्वे स्टेशनवर. मी अनेक ठिकाणी बघते असे लोक आहेत ज्यांना घरदार नाही, ते रेल्वे स्टेशनवर बिचारे झोपतात, कुठं बस स्टॉपला झोपतात. मग त्यांचा त्या गरिबीचा असा लोकांनी, माजलेल्या लोकांनी गैरफायदा का घ्यावा, मला काही कळत नाही. मी माझ्या गावंढळ भाषेमध्ये मी तुम्हाला बोलते, मला काही एवढं सुज्ञान बोलता येत नाही. पण हे जेव्हापासून झाले ना तेव्हापासून मला हळहळ वाटली आणि ह्या गोष्टी गोष्ट एक मनाला लागून राहिली यार. पाच वर्षाचं लेकरू म्हणजे किती लहान असेल विचार करा तुम्ही. आणि तेवढ्याशा मुलीवर जर अत्याचार केला ह्या माणसाने. उद्या निषेध मोर्चा आहे अंबाजोगाईमध्ये, तर त्या अंबाजोगाईच्या मोर्चामध्ये मी सहभागी असणार आहे, त्याचा पण मी व्हिडिओ काढन. तर पाच वर्षाच्या चिम चिमुरडीवर आज एक दहा दिवस झाला असेल बलात्कार झाला आहे. मी ह्या विषयावर बोलले नाही, पण आज बोलते, कारण तिला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे. आता रेल्वे स्टेशनवर रेल्वे अधिकारी असतात, त्यांना म्हणजे हे त्यांचं काम आहे लक्ष ठेवणं, कुठं काय होईल कुठं काय नाही, हे झोपा काढतात रात्रभर आणि असे अत्याचार घडून जातात. अहो पण ज्या बी नराधमाने हे काम केलंय त्या नराधमाला जरासुद्धा कळकळ वाटली नाही की आपण एवढ्याशा लेकरावर अत्याचार करतोय, बलात्कार करतोय अमानुषपणे. जरा सध्या त्याच्या मनात विचार आला नसेल का, तुम्हीच सांगा. आपल्या परळी परळी तालुक्यामध्ये अशी पहिली दुर्घटना ऐकते मी की पाच वर्षाच्या चिमुरडीवर अन्याय अत्याचार म्हणजे रेप झाला आहे तिच्यावरती. काय तिचा जीव म्हणला असेल विचार करा. खंत वाटायची गोष्ट यार. त्यांची परिस्थिती गरीब आहे म्हणून ते लोक तिथं पोट भराय गेले. त्यांचं लेकरं त्यांना पोरांना शिकवता येत नाही, परिस्थिती खराब असल्यामुळं, राहायला घर नाही, जागा नाही, फक्त पोट कसं भरायचं, पोटासाठी काम करावं लागते. मग त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं नसते, बिचारे गरीब लोक रेल्वे स्टेशनला काम करतायत, कुठं असं बस स्टँडला काम करतायत आणि त्यांना घर नसते म्हणून ते बस स्टँडमध्ये झोपतायत, ते रेल्वे स्टेशनमध्ये झोपतायत. त्यांच्या लहान मुले असते, त्यांचे लहान मुलं असतात. तर हे लोक त्या गोष्टीचा गैरफायदा का घेतात, का एवढं निर्दयीपणानं वागावं सांगा, कशामुळं? आज जर एवढा एवढं जमान्यामध्ये भयंकर प्रकरण वाढलंय, बलात्कार हे प्रकरण खूप वाढले आणि कायदेशीररित्या कायदा, सरकार ह्या गोष्टीला का का ऑब्जेक्शन घेत नाही ह्याच्यावर? अशा कितीतरी मुलीवर अन्याय झालाय, अशा कितीतरी मुलीवर अत्याचार झालेत, मग त्यांना फाशीची शिक्षा का होत नाही? आता आज ह्या मुलीवर दहा दिवस झालं बलात्कार झालाय, पाच वर्षाच्या मुलीवर अन्याय झालाय, अत्याचार झालाय, रेप झालाय, मग सरकार का शांत आहे? त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा मला आता कमेंटमध्ये. मी तर म्हणते त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी त्या नराधमाला आणि त्या पूल रेल्वे अधिकाऱ्याला सध्या कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्याने कोणी हे निर्दयीपणाने हा बलात्कार रेप केलाय त्या मुलीवरती त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि मी तिला न्याय भेटावा म्हणून उद्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आणि सरकारनं आणि कायद्यानं ह्याच्यावर दखल द्यायला पाहिजे, अशा लोकांना फाशीची शिक्षा भेटली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या नराधमाला तर भेटलीच पाहिजे ज्यानं पाच वर्षाच्या मुलीवर अमानुषपणे अत्याचार रेप केलाय तिचा. आज ती मुलगी हॉस्पिटलमध्ये दहा दिवस झाले बेशुद्ध आहे. तिची अवस्था काय झाली विचारू नका. एवढं भयंकर प्रकरण घडलंय की अशी अख्ख्या अंबाजोगाईत अख्ख्या तालुक्यात हळहळ व्यक्त केली जगाने. ज्याला हाय त्यालाच केली बरं का, बाकीचे डोळे झाकून बसतात, त्यांना काही घेणं देणं नाही आहे. कुणाच्या मुलीवर अत्याचार हो, कुणाच्या मुलीवर बलात्कार हो, कोणी काय करू, अहो पण विचार करायची गोष्ट आहे पब्लिक. पाच वर्षाच्या मुलीवर जर अन्याय अत्याचार आणि असे रेप होईलेत तर मग ह्या गरिबाने जगायचं कसं, गोरगरिबाच्या मुलांनी बाहेर कसं पडायचं? समजा या अशा कितीतरी केसेस आहेत, त्यांच्या मुली आहेत, ते एकट्या बाहेर काम करतात, अहो मुलीच नाही तर असे कितीतरी आईवडील गरीब आहेत, अहो त्यांनी त्या मुलीला जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, पाच वर्षाचं लेकरू आज पाच वर्षाच्या लेकरावर अन्याय होते असं त्यांच्या मनात विचार तरी कसा येत असेल हो? का एवढी दुनिया कठोर झाली? बरं झाली ती झाली, आपलं सरकार झोपलंय कसं आहे? काही गोष्टींना माझ माझी बोललेलं काही लोकांना लई टोचत आहे, पण ज्यावेळेस असे अन्याय अत्याचार होते तेव्हा काय हे लोक कुठं झोपी जातात का? ह्यांना का न्याय भेटत नाही? त्या नराधमाला आतापर्यंत फाशीला लटकवलं असतं कायदा जर ओके असता तर, पण तसं झालं नाही, त्याला लटकवलेलं नाही आहे. पण उद्या जाहीर निषेध मोर्चा आहे आपल्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये, तर त्या मोर्चात मी पण एक स्त्री म्हणून जाणार आहे, सहभागी होणार आहे. आणि त्या चिमुरली चिमुकलीला न्याय भेटला पाहिजे. जशी त्यांची लेक आहे तशी आपली पण लेक आहे. आज त्यांच्या मुलीवर झाला आहे, उद्या आपल्या आपल्या लेकरावर तसं झालं तर त्याचा दुष्परिणाम काय होईल ह्या जर नराधमाला शिक्षा दिली तर जगात भीती राहील का? तुम्हीच सांगा मला.
ह्या नराधमाला जर असं सोडलं, आज हे पाच पाच वर्षांच्या मुलीवर बलात्कार करतात, यार उद्या जन्मलेल्या लेकरावर बलात्कार करते. एवढे जनावरासारखी वागणूक शिरली ह्या कलियुगामध्ये. मया, दया, माणुसकी, आई, बहीण हे सगळं डोक्यातून काढून टाकले. फक्त ह्यांचं नेचर, ह्यांचं नेत्र, ह्यांची बघण्याची नियत, ह्यांचं दिमाग, ह्यांचं मन फक्त घाण घाण विचाराने भरलेलं आहे. माहीत नाही कुठल्या कुठल्या थराला जाऊन हे लोक पैदा झालेत आणि आज असे अमानुष अत्याचार करायलेत निर्दयीपणाने. त्या जागेवर तो त्या नराधमाची मुलगी असती, त्या नराधमाची बहीण असती, त्या नराधमाचं कुणी जरी घरातली व्यक्ती असती तर त्याला हे करावं वाटलं असतं का सांगा तुम्ही? तेव्हा त्याला कसं कुणी आठवलं नसतं सांगा तुम्ही? खरंच खूप खूप म्हणजे खूप वाईट झालेलं आहे. असं व्हायला नको होतं, ते केलंय त्या नराधमाने, त्या रावणाने, पापी रावणाने. त्याला फाशीची शिक्षा व्हावी हे तर माझं म्हणणं आहे. सगळ्या सगळ्या समाजाचं पण हेच म्हणणं असावं, त्या मुलीला न्याय भेटावा आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा भेटावी. त्यासाठी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, सगळ्या जगातल्या स्त्रींनी आवाज उठवला पाहिजे, न्यायासाठी तिच्या लढलं पाहिजे. कारण का लढायचं? आज त्या मुलीवर झाले, उद्या आपल्या मुलीवर, आपल्या लेकरावर, आपल्या ह्याच्यावर त्याचे दुष्परिणाम झालेच पुन्हा काय करायचं सांगा तुम्ही. परळी तालुक्यात पहिली घटना आहे. मी तर आत्तापर्यंत कुठं कुठं बाहेर झालेलं ऐकलं, ती पण मोठ्या मुलींसोबत, लेडीजसोबत, माझ्या एजच्या, माझ्यापेक्षा जास्तच्या असे किती प्रकरणं होऊन गेले, पण एकाही नराधमाला फाशीची शिक्षा झालेली नाही आहे. आणि आज तर पाच वर्षाच्या चिमुरडीवर अमानुषपणे रेप केलेला आहे. त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे असं मला वाटते. बलात्कार हे प्रकरण कधी थांबल माहीत नाही. दिवसांदिवस वारंवार हे प्रकरण वाढतच चालले. कायदेशीररित्या ह्याला कडक कारवाई आणि फाशीची शिक्षा जर सरकारनं ठेवली तर लवकरच हे अशा प्रकरणं बंद होतील. तर माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, फ्रेंड, ह्या का माझ्या व्ह्यूजसाठी मी हा व्हिडिओ बनवत नाही किंवा मला म्हणजे काय माझा फायदा व्हावा ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे मी. एका लहानशा पाच वर्षाच्या चिमुरडीवर खूप अमानुषपणे रेप झालेला आहे एका नराधमाने. परळीच्या स्टेशनवर हे प्रकरण घडलेलं आहे. ती मुलगी अंबाजोगाईच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आज सध्या ॲडमिट आहे. तिचे दोन चार चौकामध्ये बॅनर पण लावलेत, मोर्चा काढायचा आहे. ज्या लोकांना कळकळ हळहळ आहे त्या गोष्टीची त्यांनी बाकीच्यांना काही घेणं देणं नाही हे पण मला दिसतंय. आणि मी जास्त अशा संदर्भात बोलत नाही आहे, कारण मला खूप मी ह्या गोष्टीपासून लांब आहे. पण कसं मला ह्या गोष्टीची खूप कळकळ तळतळ वाटली, त्यामुळं मला वाटलं की हा कुठंतरी व्हिडिओ शेअर करावा. मी आतापर्यंत माझी रिअल लाईफ रिअल स्टोरी माझं काय होईल आहे मला मी माझ्या न्यायासाठी बोलत आहे, पण आज मी त्या चिमुरडीसाठी हा व्हिडिओ काढते. माझ्या भावांनो बहिणींनो, खरंच आईला आई बहिणीला बहीण आज कोणी म्हणेना झाले, असं व्हायला नाही पाहिजे. आपल्या समाजामध्ये आई बहीण ओळखायचं जगानं सोडून दिले. आज विचार करा, लहानाशा एवढूशा लहान जीवावर जर असा अत्याचार होते म्हणजे ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही आहे. ह्याच्यापेक्षा मोठं पाप कुठलंच नसणार आहे. खूप म्हणजे खूप खूप भयंकर घटना आहे ही. काय त्या पोरीचा जीव म्हणला असन, काय तिची अवस्था झाली, बापरे काय सांगा तुम्हाला. अक्षरशः दोन दिवस मीच डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली होती ही घटना ऐकून. आणि आपल्या काय इथून एक आठ ते नऊ दहा आठ ते दहा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे अंबेजोगाईपासून, आणि त्या ठिकाणी परळीमध्ये हे प्रकरण झालेलं आहे. तर माझं एकच म्हणणं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्या मुलीला छोट्याशा गरीब घराण्यातल्या ज्या मुलीच्या आईबापाकडं शेत नाही, घर नाही, ते रेल्वे स्टेशनवर झोपतायत आणि त्यांच्या लेकरावर असा अन्याय असा अत्याचार झालेला आहे रेपचे, तर त्या मुलीला न्याय भेटावा ह्यासाठी हा व्हिडिओ काढत आहे फ्रेंड. तर असं अशी दुर्घटना कोणीही कुठेही घटू नये घडू नये. कुणाच्याही लहान ज्या चिमुरडीवर कुठल्याही माझ्या बहिणीवर असा अत्याचार होऊ नये. प्लीज माझ्या बहिणींनो माझ्या भावांनो, आपल्या मुलांना, माझ्या छोट्या लहान लेकरांना, मुली मुलगी लहान आहे, पाच वर्षाची आहे, दोन वर्षाची आहे, चार वर्षाची आहे, दहा वर्षाची आहे, पंधरा वर्षाची आहे, अठरा वर्षाची आहे, कुठंही तुमच्या मुलीला निष्काळजीपणे एकटं सोडू नका. तुमचं किती जरी लहान लेकरू कुणाच्या विश्वासात ठेवू नका, कारण दुनिया फक्त पापानं भरलेली आहे. हे जग पापानं भरलेलं आहे. आपल्या लेकरांना जपा, आपल्या लेकावर लेकरावर अत्याचार नाही झाला पाहिजे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ ह्याच्यासाठी पोहोचतो आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या. कुठं बाहेर जात असाल तर त्यांची सेफ्टी असेल तरच एकटं ठेवून जा. रेल्वे स्टेशनवर गेलात, कुठं बाहेर चाललात तर त्यांना जपा, त्यांचं त्यां काकाला घ्या, हाताला धरा, कसं पण सांभाळा, पण सांभाळा. तुमच्यापासून लांब लावू नका, लांब सोडू नका. कुठं तुम्हाला बाहेर जायला उशीर झाला, त्या ठिकाणी तुम्हाला स्टेशनवर राहायची वेळ आली किंवा बसस्टॉपवर राहायची आली तर तुम्ही रात्रभर जागी राहा, रात्रभर बसून राहा, पण स्वतःच्या मुलांची स्वतःची काळजी घ्या. कारण दुनिया आता की उदयाची राहिली नाही. हा अत्याचार तिच्यावर झाला आहे म्हणजे कोणावर पण होऊ शकतो, कारण बलात्कार हे प्रकरण जगामध्ये खूप वाढलेलं आहे. त्यामुळं विनंती आहे की स्वतः सगळे जपून राहा. ही गोष्ट काही मजाक नाही, जोक नाही, हे आत्ता घडून गेलेली दहा दिवसाखालची गोष्ट आहे आणि उद्या मोर्चा सध्या आहे आपल्या अंबाजोगाईत, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मला रातचे एक वाजलेत आता, मला उद्या त्याच्याच तयारीत आहे मी जाण्यासाठी. मला उद्या बनवणं पण होणार नाही, म्हणून चला म्हणलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून करते. तर चला, हेच तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी ही माझी कळकळीची विनंती आणि त्या चिमुकलीला न्याय भेटावा पाच वर्षाच्या, आणि असं कोणासोबतही घडू नये, हेच ह्या व्हिडिओमधून मला सांगायचं होतं. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं म्हणणं नक्कीच व्यक्त करा. आता मी झोपते, माझं हे लय पाटड दुखायला लागले बसून बसून. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढीच विनंती आहे. आणि काळजी घ्या बहिणींनो, लेकरांची आणि तुमची बी. धन्यवाद.